नमस्कार मित्रांनो, रेशन धान्य वितरणाच्या नियमामध्ये जानेवारी 2026 पासून पुन्हा एकदा बदल केले जाणार आहेत आणि जानेवारी 2026 पासून काय बदल होणार आहेत हेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात RK tips. तर मित्रांनो, राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत लाभार्थ्यांना रास्त दर धान्य वाटप केलं जातं आणि याचाच मासिक वाटपामध्ये पुन्हा एकदा बदल करण्याचा निर्णय घेतला आहे. राज्यातील अंत्योदय अन्न योजना याचबरोबर प्राधान्य कुटुंब लाभार्थी योजना या दोन्ही धान्य वितरणामध्ये प्रमाण जानेवारी 2026 पासून नव्याने निश्चित करण्यात येणार आहे. मित्रांनो, सध्या डिसेंबर 2025चं वितरण सुरू आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल केला जाणार नाही. मात्र जानेवारी 2026 पासून अंत्योदय शिधापत्रिका धारकांना प्रति पत्रिका 20 किलो तांदूळ आणि 15 किलो गहू, तर प्राधान्य कुटुंब लाभार्थी योजनेअंतर्गत प्रत्येक सदस्यासाठी दरमहा 3 किलो तांदूळ आणि 2 किलो गव्हाचं वाटप केलं जाणार आहे. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर योजनेच्या अंतर्गत पूर्वी अंत्योदय कार्डधारकांना 25 किलो तांदूळ आणि 10 किलो गहू याप्रमाणे धान्य कुटुंबासाठी प्रति सदस्य 4 किलो तांदूळ आणि 1 किलो गहू असं वितरण करण्यासाठी सुरुवात केलेली होती. मात्र तांदळाचे प्रमाण वाढल्यामुळे बऱ्याच मोठ्या प्रमाणात याच्या विरोधात तक्रारी झालेल्या होत्या. गहू कमी झाल्यामुळे काही कुटुंबांना अडचणींचा सामना करावा लागत होता आणि याच पार्श्वती करण्यात आलेल्या मागणीच्या पार्श्वती पुन्हा एकदा या वितरणामध्ये बदल करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. डिसेंबर 2025 या महिन्यासाठी सुरू असलेल्या प्रमाणामध्ये वितरण सुरू राहणार आहे. तर जानेवारी 2026 पासून अंत्योदय शिधापत्रिका धारकांना 20 किलो तांदूळ आणि 15 किलो गहू, तर प्राधान्य कुटुंबातील प्रत्येक सदस्याला 3 किलो तांदूळ आणि 2 किलो गहू अशा प्रमाणामध्ये वितरण केले जाणार आहे. तर मित्रांनो, जानेवारी 2026 पासून पुन्हा एकदा राज्यामध्ये हा बदल करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे, ज्याच्यामुळे रेशनच्या संदर्भात असलेल्या मोठ्या प्रमाणात तक्रारी आता कमी होण्यासाठी मदत होणार आहे.